नाशिक शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणारे व दहशत माजवणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी सूचना केल्या आहेत. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांनी सदर इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी व अंमलदार असे परिमंडळ 2 हद्दीत प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना दिनांक 15/3/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शीत यांना गोपनीय माहिती मिळाली की खेतवाणी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथील एक इसम व त्याच्यासोबत असलेली विधी संघर्षित बालक असे खेतवाणी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथे त्यांच्या हातात कब्जात कोयता, चॉपर व तलवार घेऊन फिरत आहेत, अशी बातमी मिळाली. सदरशी हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांना घेऊन त्यांनी पथक तयार करून मार्गदर्शन करून रवाना केले. नमूद पथकाने खेतवानी लॉन्स समोर उंटवाडी, नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी एक इसम व विधी संघर्षित बालक हे त्यांच्या हातात कोयता, चॉपर व तलवार घेऊन फिरत असताना दिसून आल्याने वर नमूद स्टाफने त्यांना जागीच पकडले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव रोहित मताजी लगरे, नाशिक असे सांगितले. त्यासोबत असलेला विधी संघर्षित बालक या दोघांना विचारपूस करता सदरचे हत्यारे कोठून आणले याबाबत त्यांनी तळेगाव अंजनेरी येथील राहणारा विधी संघर्षित बालक याच्याकडून आणले असल्याबाबत माहिती दिली. त्यावरून त्यांच्या ताब्यातून 1500 रुपये किमतीचे एक चॉपर, तलवार व कोयता असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीला कोयते व शस्त्रे पुरवणारा त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक यांच्याकडून 1000 रुपये किमतीचे 2 लोखंडी कोयते असे जप्त करण्यात आले आहे. आरोपी व 2 विधी संघर्षित बालक यांच्याकडून एकूण 2500 रुपये किमतीचे 3 कोयते, 1 चॉपर, 1 तलवार असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध मनोहर शिंदे यांनी भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 व महाराष्ट्र पोलीस कायदा 135 प्रमाणे अंबड पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करून कार्यवाही केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी श्रेणी यशवंत बेनकोळे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.